नमस्कार, आपण पाहत आहात एस बी नाईन मराठी. पाहूयात आजच्या विशेष घडामोडी.
नवीन गाडीचा शुभारंभ करायचा आहे तर घ्या दिशा शुभयान मोटर्स कडे. पुणेकरांच्या सेवेत सर्व कंपन्याचे स्कूटर, बाईक्स, सर्व मॉडेल, सर्व रंग, आकर्षक दरात. दर्जेदार सेवा, विश्वासार्ह व्यवहार, झटपट डिलिव्हरी, सुलभ लोन सुविधा. नवनवीन ऑफरसाठी आजच भेट द्या. पंचवटी कॉम्प्लेक्स, शॉप नंबर दहा, वैभव टॉकीज जवळ, हडपसर, पुणे चार एक एक झिरो दोन आठ. संपर्क proprietor Ranjit Kamble, eight three zero eight three one eight three four seven. Shubhyan Motors, स्वप्नातील गाडी तुमच्या बजेटमध्ये.
रामानंदनगर ग्रामपंचायतमध्ये मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान शुभारंभ व विशेष ग्रामसभा तसेच थेट प्रक्षेपण दाखविण्यात आले. स्वच्छता ही सेवा पंधरवडा शुभारंभ, सर्व विषयाबाबत माहिती देण्यात आली. प्लॅस्टिक बंदी शपथ घेण्यात आली. या प्रसंगी सरपंच, सर्व सदस्य, ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामस्थ, अंगणवाडी सेविका, शिक्षक, आशा कार्यकर्ती, बचत गटातील सर्व सदस्य महिला, युवक मंडळे सदस्य, विविध संघटनांचे पदाधिकारी, पत्रकार उपस्थित होते. सौ प्राची स्वामी दीक्षित यांनी अभियानाची संपूर्ण रूपरेषा सांगितली. दीपक मदने व आमिर भैया पठाण यांनी याबाबत मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिलेले सरपंच माधुरीताई नलवडे, उपसरपंच रमजान नदाफ, पालक अधिकारी पंचायत समिती सौ प्राची स्वामी दीक्षित, माजी सरपंच जयश्रीताई मदने, युनुस भैया कोल्हापुरे, दलित महासंघ सांगली जिल्हा संपर्क प्रमुख निशांतदादा आवळेकर, कामगार आघाडी दलित महासंघ प्रल्हाद शितापे, गजानन कडोले, अभिजित उगळे, अजित लोंढे, माजी सरपंच जयसिंगाप्पा नावडकर, विनोद भाऊ कांबळे, अमीर भैया पठाण भाजपा, प्रशांत नलावडे, धीरज मदने, दीपक मदने, संदीप वाघमारे, हंबीरराव मोरे, पोलीस पाटील इम्तियाज मुल्ला, कर्मचारी ग्रामपंचायत सत्यशीला सोरटे, सौ श्रद्धा कुंभार, पत्रकार सुजित भाऊ खोत. सर्व कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आदर्श शिक्षक विष्णुपंत रोकडे यांनी केले. पाहुयात याविषयी अधिक माहिती.
अभियानांतर्गत आज रामानंदनगर इथं मोठ्या प्रमाणात आपण ग्रामसभा आयोजित केलेली आहे. या ग्रामसभेसाठी आपण सगळे मोठ्या संख्येने उपस्थित राहिला. तुमचे सर्वांचे पहिल्यांदा मी सर्वप्रथम स्वागत करते आणि त्यानंतर ह्या ग्राम पण आपली स्पर्धा कुणाबरोबर आहे? आपल्याला तालुक्यात नंबर काढायचा. पहिल्यांदा सुरुवात आपली तालुका स्तरावर. सगळ्यात कमी कॉम्पिटिशन म्हटलं तर आपला तालुका जिल्हा, आपला तालुका हा सगळ्यात छोटा आहे. आपल्या तालुक्यामध्ये फक्त तेहतीस ग्रामपंचायती आहेत. तेहतीस ग्रामपंचायतीमध्ये आपला जर नंबर आला तर तालुकास्तरीय बक्षीस रक्कम मी तुम्हाला सांगते. तालुक्याला प्रथम बक्षीस आहे ते पंधरा लाखाचे आहे, द्वितीय बक्षीस आहे ते बारा लाखाचे आहे, तृतीय बक्षीस आहे ते आठ लाखाचे आहे. आणि ज्या कोण ग्रामपंचायती नाविन्यपूर्ण